गोपनीय माहितीद्वारे DB पथकास आणि आमच्या अधिकाऱ्यांना माहिती मिळाली की एक लालखडी परिसरात मोकळ्या जागेवर एक इसम जुनेद खान महबूब खान, राहणार मूर्तिजापूर अकोला या जिल्ह्याचा व्यक्ती एक नशेच्या गोळ्या विक्रीसाठी, त्याला बटन हा सुद्धा नावाने ओळखले जाते, तो विक्री करण्यासाठी त्या ठिकाणी थांबलेला आहे. त्यावरून आमची DB पथक व अधिकारी यांना अन्न व सौंदर्य प्रसाधने यांचे अधिकारी यांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांच्यासह आमची टीम आणि अन्न व प्रशासन अधिकारी व दोन पंचासह त्या ठिकाणी दिलेल्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी नमूद इसम हा मिळून आल्याने त्यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे एका पुट्ट्याच्या डब्यामध्ये जवळपास 193 निट्रावेट गोळ्या ह्या मिळून आलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणल्यानंतर त्याच्याकडे सखोल विचारपूस करण्यात आलेली आहे. त्याने सध्या पाटीपुरा या ठिकाणी रूम घर भाड्याने घेऊन राहत आहे अशी माहिती दिलेली आहे. मूळ हा राहणार मूर्तिजापूर अकोला या जिल्ह्यातील असून त्या ठिकाणी सुद्धा त्याची एक मेडिकल शॉप असल्याबाबत त्याने कळविलेले आहे. त्या ठिकाणी त्याचा मुलगा तो मेडिकल शॉप चालवतो आहे अशी माहिती दिलेली आहे. आणि फिर्यादी अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी यांच्या फिर्यादीवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अन्न व औषध सौंदर्य प्रसाधन या कायद्याअंतर्गत तसेच भादवी कलम 188 आणि 328 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. आरोपीस अटक करून आज रोजी माननीय न्यायालयात PCRसाठी हजर करणार आहोत. PCR मिळताच आरोपीकडे पुन्हा अजून कोणाकडून तो माल कुठून आलेला आहे, कोणाकोणाला विक्री केलेला आहे याबाबत सखोल विचारपूस करून त्याच्याकडे अजून जास्तीचे असे जे नशेच्या गोळ्या आहेत त्या गोळ्या आम्ही जप्त करण्याची तजवीज ठेवलेली आहे. यामुळे लहान मुले किंवा शाळेत जाणारे मुले याच्यापासून नशेपासून मुक्त व्हावं हा आमचा हेतू आहे. त्या पद्धतीने आम्ही कारवाई सुरू ठेवलेली आहे. वर
सर, शहरामध्ये
नाही, याच्याबाबत काही निश्चित सांगता येत नाही, त्याची कल्पना नाही. आमच्याकडे तसा काही पबचा विषय किंवा बार याचा काही विषय आमच्याकडे नाही. किंमत 193ची 1600 रुपये किंमत आहे, परंतु लोकांना तो चढ्या भावाने विकत होता.